जय सियाराम. तुळजाभवानीच्या चमत्कारावर आधारित अनमोल संदेश. शेतकरी नामदेवच्या कुटुंबावर दुष्काळ आणि कर्जाचे ओझे पडले. रात्री उठून तो देवाला प्रश्न विचारायचा, आई तू आहेस का? मला का सोडून दिलं? या अपार विषादातही हृदयात एक छोटीशी आशेची मशाल होती, ते म्हणजे तुळजाभवानीची आठवण. ही कथा त्या मशालीची अग्निपरीक्षा आहे, जिथे श्रद्धा कशी नष्ट होते आणि कशी पुन्हा उगवते, आणि त्या उगवणीतच खरंच चमत्कार दडलेलं असतं. भाग 1, अंधारातला आरंभ. दिवस मात्र उगवला होता, पण नामदेवच्या आयुष्यात अंधार त्याला वेढून होता. पिकं कोरडी पडली, बियाणं वाया गेली. तो मंदिरात गेला, पण मनातल्या प्रश्नाला उत्तर नव्हतं. दृष्टांत, अंधारातल्या वाटेवर जणू लहान दीपक ठेवला तर तो दिसतोच. श्रद्धा अशी दीपक आहे. भाग 2, हृदयाची तूट. रात्री बेड्यावर बसून तो म्हणाला, आई जर तू आहेस तर का माझ्यावर हे झाले? अश्रूंनी ऊर भरले. या क्षणी त्याची श्रद्धा भंग झाली होती, पण कुठेतरी आतल्या आवाजाने तरी सांगितले, थांब पाहायला. भाग 3, साधूंची भेट. तुळजापूरला जाणारा एक साधू त्याच्या शेजारी आला. साधूने हसून विचारले, दुःख किती खोल आहे? साधूचे शब्द कठोर पण सोपे होते, देव दिसत नाही तोच खरा परीक्षक. भाग 4, स्वप्नातील आव्हान. त्या रात्री नामदेवच्या स्वप्नात तुळजाभवानीची मूर्ती दिसली. उजळणारा किरण आणि एक मृदू स्वप्रदर्श आवाज, ये. स्वप्नातून उठल्यावर त्याने ठरवले, पडला तरी चालेल, पण प्रयत्न करणार. भाग 5, मार्गप्रवासाची सुरुवात. तो पायावर बूट बांधून निघाला. हातात थोडेच अन्न, मनात प्रचंड शंका. परंतु चालत चालतच त्याच्या मनात एक शुद्ध आशा वाढू लागली, कदाचित आई काही बोलणार आहे. भाग 6, संकटे आणि मदत. रस्त्यात वादळ आले. त्याची शेतराई पोकळी, पण तिथेच एक वृद्ध स्त्री पाणी, एक शेतकरी थोडी अन्न देऊ लागला. जणू वेगळे लोक त्याच्या वाटेवर देवदूत म्हणून आले. दृष्टांत, बियाणं जर मातीच्या अंगाने हळूहळू वाढवले तरच फळ येतं. श्रद्धा हळूहळू मजबूत होते. भाग 7, देवळाच्या दारावर उभे राहणे. तुळजाभवानीच्या देवळाचे दार दिसले तेव्हा त्याचे हात थरथरले. घंटेचा आवाज कानावर पडला आणि तो स्वतःशी म्हणाला, हे खरं आहे का? पण पावलांना थांबवता.
येत नव्हते. भाग 8, आरतीचा स्पर्श. आरतीची लपट जशी पसरली, त्याला असा अनुभव आला जसे अंगणभर प्रकाश पसरला. भजनाच्या तालात त्याच्या उभयतेला एक वेगळाच आधार मिळाला. अश्रू आणि हसू एकत्र झाले. भाग 9, मूर्तीसोबत संवाद. मूर्तीच्या तोंडातून आलेला आवाज नव्हता, पण मनाच्या आत काही जागृत झाले. त्यांनी तोंड भरून एक छोटीशी प्रार्थना केली, माझी मदत कर. आणि त्या क्षणी त्याला शांतता आली. भाग 10, प्रसादातील अनोखा अनुभव. प्रसाद घेतल्यानंतर त्याला गुदमरलेला उष्ण अनुभव आला, जणू शरीराला नवीन ऊर्जा मिळाली. या ऊर्जाने त्याला मनोज्ञ निश्चय दिला की तो परत जाऊन काम करेल. भाग 11, घरी परतीचा प्रवास. आधीपेक्षा वेगळा. गावाकडे परतताना त्याने पाहिले की लोक त्याच्या नजरेत वेगळे पाहतात. आधीचा तोच शेतकरी नसून एक माणूस ज्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास आहे. भाग 12, छोटे चमत्कार. रोजच्या आयुष्यात पण चमत्कार मोठेपेक्षा छोटे होते. शेतात पाण्याच्या योग्य नळामुळे पुन्हा पाणी मिळाले. पिकांनी थोडी ताजी हिरवाई दाखवली. कर्जदाराच्या समोर विनम्रतेने माफी मागितली तर त्याने थोडे गणे पण त्याला विसरून मदत केली. दृष्टांत: नदीशी जशी छोटा प्रवाह सतत चालू ठेवतो, तो नदीला मोठे परिवर्तन करतो. श्रद्धेचे छोटे छोटे कर्मही मोठा बदल घडवतात. भाग 13, परिवार आणि समाजामध्ये बदल. कुटुंबातील मुलांनी त्याच्या बदललेलं वर्तन पाहिले आणि विश्वासाने भारावून त्याच्यामध्ये नवीन जीव जागृत झाला. गावकऱ्यांनीही तो म्हणाला, हे माझे चमत्कार नाही, माझे आत्मविश्वास आणि आईचा आशीर्वाद आहे. भाग 14, श्रद्धेची खोली समजणे. नामदेवला आता कळाले की श्रद्धा म्हणजे फक्त देवात विश्वास नसून तो विश्वास कृतीत रूपांतरित करत असेल तेव्हाच तो अमूल्य ठरतो. श्रद्धा म्हणजे मनाच्या निर्णयाची शक्ती. त्याने मेहनत केली, इतरांना मदत केली आणि देवाचा आशीर्वाद स्वीकारला. भाग 15, दीर्घकालीन बदल आणि परंपरा. गावात नवरात्रीनंतर नियमित भजन मंडळी उभी राहिली. नामदेवने लहान शेतकरीसाठी पाण्याचे छोटे छोटे कारंजे बसवले. त्यामुळे गावात सतत भरभराट झाली. त्या गावाने आधीच्या अंधाराची आठवण विसरली आणि श्रद्धेच्या प्रकाशात उजळून निघाले. दृष्टांत हृदयाला समजून घेण्यास सोपे. 3.
उदाहरणे. एक, ढग आणि सूर्य. ढग सूर्याला लपवतात, पण सूर्य तिथाच असतो. श्रद्धा म्हणजे ते सूर्य. जरी तुमच्या संकटाने तिला ढकलले तरी ती तिथंच असते. जेव्हा मन शांत कराल, ती स्वतः प्रकट होते. दोन, बीज आणि पाऊस. एक बिंदू पावसामुळे बीज भुतेर वाढायला लागते. श्रद्धा आणि संकटे दोघेही बीजाला अंकुर मिळवण्यासाठी गरजेचे असतात. संकट बीजाला मजबूत करतात, श्रद्धा त्याला वाढवते. तीन, घेतलेल्या कलमाची पंती. एक मोमबत्ती दुसऱ्याला उजळवते, पण तिचं स्वतःचं तेल कमी होत नाही. श्रद्धा देणे म्हणजे इतरांना प्रकाश देणे. देताना आपला आत्मविश्वास वाढतो. सारांश विस्तृत, भावनिक आणि व्यवहारिक दृष्टांतासहित. ही कथा सांगते की तुळजाभवानीचे चमत्कार बाह्य रूपात नसून अंतःकरणात निर्माण होतात. जेव्हा आपली श्रद्धा सोबत असते, तेव्हा संकटे कमी होत नाहीत, परंतु आपली धरण्याची क्षमतेत वाढ होते. श्रद्धा म्हणजे देवावर अवलंबून राहणे नाही, तर देवामुळे प्रेरित होऊन स्वतः प्रयत्न करणे. नामदेवचा बदल हे दाखवते की भक्ती ही कृतीशी जुळली तर ती समुदायाचा बदल घडवते. जमिनीवर पाण्याप्रमाणे सतत पडत राहणारी श्रद्धा शेवटी फूल देत असते. प्रवासातील मदतीचे लोक, प्रसादातील ऊर्जा आणि परत येऊन करता येणारी सेवा हे सगळे एकत्रितपणे खरंच चमत्कार घडवतात. दृष्टांत समावेश. जसं नदीची एक थेंब थेंब साखळी बनते, तसंच कोणत्याही व्यक्तीच्या छोट्या श्रद्धा प्रयत्नाचा प्रभाव समाजावर दिसून येतो. शेवटी कानमंत्र, मनाला भिडणारा. मातेवरील श्रद्धा ही कधीच हरत नाही, फक्त थांबलेल्या मनाला पुन्हा जागा करावी लागते. विश्वास ठेवा, कर्म करा आणि आईच्या नामाचा प्रकाश आपल्या आयुष्यातून प्रस्फुटित होऊ द्या. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय सियाराम.